Praise the Lord. Happy life with ऋतूमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्त चरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देवो, आनंदी ठेवो, सुखी समाधानी ठेवो आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. तर आज दुपारचीच वेळ होती आणि दुपारीच लवकर सगळा स्वयंपाक करून जावा लागला. का तर त्याचं कारण तुम्हाला पुढे समजेल. पण आज एक गोष्ट म्हणजे काही केल्या मला चपातीच जमत नव्हती आणि असं पहिल्यांदा झालं असणार. आणि कधी कधी असं होतं बघा की जेव्हा आपल्याकडे टाईम कमी असतो, खूप घाई असते आणि काहीतरी काम असतं आणि त्यावेळेस नेमकं असं होतं. आणि आज असंच काहीतरी झालं. तर हे बघा, पोकळ्याची भाजी केली होती सकाळी, तर भाजी आहे शिल्लक, सांबर केलं होतं काल. इडलीचं पीठ तयार करतानाचा व्हिडिओ तुम्ही बघितलेला आहे, तेच थोडं सांबर शिल्लक आहे. तर भाजीमध्ये थोडे मीठ कमी पडलं होतं, तर तेच जरा मीठ घालते आणि गरम करते. तर मेडिकलला जाण्यापूर्वी चपाती भाज्याने बनवून जायची होती, तर दूध मगाशी गरम केलेलं आहे. तर भाकरी होती, पण पप्पा आज जेवलेच नव्हते, आज त्यांची इच्छा नव्हती. कधी कधी त्यांचे मूड स्विंग्स वगैरे होत असतात आणि ह्या गरमीमुळे काय होतं ना, पाणी वगैरे पिऊन इच्छा होत नाही जेवणाची. तर ही आधी भाजी गरम करते. मध्ये जे सांबर आहे त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आहे कारण ते घट्ट झालं होतं. ते सांबर गरम करून मग ठेवेन. भात आहे दुपारचा शिल्लक. तर आता प्रश्न पडलेला की भाजीला काय करायचं पप्पांसाठी. तर पप्पा चपाती काही खात नाहीत, पण मळलेले पीठ होतं मम्मीसाठी वगैरे चपाती. तर दीदी असेल तर दीदी चपाती वगैरे करते, पण आज दीदीला प्रेयरसाठी बाहेर जायचं होतं, त्यामुळे मग तिला यायला उशीर होणार होता. म्हणून म्हटले वेळ आहे तोपर्यंत चपाती भाजी बनवून गेलेलं बरं, कारण सकाळी पप्पा जेवले नव्हते व्यवस्थित दुपारी आणि रेडिएशन पण होतं त्यांचं. मग आल्यानंतर जर भूक लागली तर वाट बघत बसायला नको. तर पटकन काय करणार आहे, मशरूम मसाला म्हणजे मशरूमची जी सुकी भाजी करणार आहे. तर भात शिल्लक नसला असता तर मशरूम पुलाव केला असता, पण भातही शिल्लक होता, भाकरीही होती आणि ताजी फ्रेश भाकरी होती, छोट्याशा त्या हॉटपॉटमध्ये ठेवली होती, त्यामुळे काय ती अजिबात खराब नाही होणार. तर दोन्हीही टाईम भात नको असं वाटतं, त्यामुळे त्यांना भाकरी एक टाईम दिली तर एक टाईम भात असं असतो. तर चपाती खायला बघत नाहीत पप्पा. तर एक दोन कांदे बारीक चिरून घेते. तर हे रोजचं रुटीन तुम्ही बघतायत आणि बरीच लोकं आता मेडिकलमध्ये येऊन पटकन हा मॅडम तुमचे व्हिडिओ आम्ही बघतो वगैरे म्हणतात, तर इतकं छान वाटतं. आणि प्रत्येकाचं एकच असतं की एवढं सगळं कसं मॅनेज करता. आणि त्यामुळे बऱ्याच लोकांचं खरंच एक मला म्हणजे ज्या उद्देशाने मी व्हिडिओ करते तो साध्य झाल्यासारखा वाटतोय. व्हिडिओ करण्यापाठीमागचं हेच कारण आहे की बिझनेस करणारे असतील, जॉब करणारे असतील, तर बाहेरचं कसं काम सांभाळून, घरातल्या जबाबदाऱ्या सांभाळून सगळ्या गोष्टी कशा मॅनेज करायच्या, स्वतःला शांत कसं ठेवायचं, हेच माझं दाखवण्याचा उद्देश होता. आणि त्यातून काही ना काहीतरी टिप्स इतरांना घेता येतील आणि तो आता हेतू साध्य होताना दिसतोय, त्याचा उपयोग होतोय आणि खूप छान वाटतं. मग एवढी मेहनत जी करते ना त्याचं कुठंतरी फळ मिळाल्यासारखं वाटतं आणि त्याबद्दल देवाच्या नावाला धन्यवाद.
तर बऱ्याच जणींचं असं असतं की नाही, आम्ही म्हणजे असं आम्हालाच वाटत होतं की आम्हीच एवढं करतोय तेवढं करतोय. तर तुम्ही जर या परिस्थितीमध्ये एवढं सगळं करू शकता तर त्यापुढे आमचं कष्ट किंवा आमची मेहनत काहीच नाही. आणि त्यामुळे जे काम ते आधी रखरख करत करायचे ना ते आता आनंदाने करतात. तर हे छोटे छोटे जे बदल असतात ना त्यामुळे मला खूप छान वाटतंय. तर तेलाचा कॅन आहे, तर जो 15 लिटरचा आम्ही कॅन आणतो तो आता बंद केला आहे. कारण काय होतं, घरी मोठं कोण नसेल तर ते ओतायला वगैरे प्रॉब्लेम होतो. तर डीमार्टमधून वगैरे ज्यावेळेस सामान मागवते त्यावेळेस 5 लिटरचा कॅन मागितला तर बरा पडतो. आणि आता ट्रॉलीमध्ये एक जो सेक्शन आहे ना तो पिठांचे डबे किंवा कांदे, टोमॅटो, बटाटा वगैरे असं ठेवण्यासाठी केलेला आहे, तेल वगैरे ठेवण्यासाठी. तर इकडे 2 कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत, टोमॅटो चिरून घेतलेला आहे. तर कढईमध्ये तेल घातलं आहे थोडं, तर तेलाचा वापर थोडा कमी करते आता, कारण पप्पांना एकदमही चरचरीत किंवा तेलकट नको वाटतं. कांदा चांगला बारीक चिरून घ्यायचा आहे आणि छान परतून घ्यायचा, अजिबात कच्चा ठेवायचा नाही. अर्धा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. तर मशरूममध्ये ना जास्त टोमॅटो घालायचा नाही, आवडीवर आहे, पण पप्पांना असं आंबट चव जास्त नाही आवडत. तर वाजलेले 4 आणि मला मेडिकलला जाण्यापूर्वी हे पटकन आवरायचं होतं. तर फ्रेश अशी कोथिंबीर धुवून चिरून घेतलेली आहे. तर आपलं मनामध्ये ठरलं असेल ना की आपल्याला काय करायचं आहे तर अजिबात अवघड वाटत नाही. आणि मी नेहमी सांगितलं, आपलं काम इतरांच्या कामाशी कधीच तोलायचं नाही किंवा त्याची तुलना करायची नाही. हाताची पाची बोटं जशी सारखी नसतात तसं प्रत्येकाची काम करण्याची पद्धत किंवा स्पीड सारखा नसतो. तर पप्पांना रेडिएशनला न्यायचं होतं आणि आता टायमिंग झालेलं, त्यामुळे बबलू त्यांना घेऊन जातो. मग बबलूसोबत इलू मागे लागलेली आणि लोनू आणि इलू आलेले आहेत. तर ती थोड्याच वेळासाठी होती. तर हे एक बरं आहे की लोणूचं घर जवळ असल्यामुळे थोडीफार ॲडजस्टमेंट करता येते मध्ये मध्ये, कारण बबलूला रोज पप्पांना रेडिएशनला घेऊन जावं लागतं. तर सध्या शशींची इकडे ड्युटी नाही आहे आणि आशू देखील सुट्टीला गेला आहे, त्यामुळे मग त्यांना इकडे येता येत नाही. आणि दीदी पण बाहेर गेली तर मग तो प्रॉब्लेम होतो. दीदी असेल तर मग संध्याकाळचं पटकन भाकरी वगैरे किंवा काय लागेल ते बनवते ती. तर पप्पांच्या ऑपरेशनमुळे दीदीला देखील इकडे यावं लागलेलं आणि आता काय मुलांच्या सुट्ट्या आहेत त्यामुळे काय टेन्शन नाही आहे. तर कांदा भाजताना थोडंसं मीठ घालायचं, त्यामुळे कांदा पटकन भाजला जातो. लोणूने मशरूम मी थोडे धुवून घेतलेले, तेवढ्यात ती बोलली की मी तुला मदत करते. मग मशरूम धुवून घेतलेले आहेत. तर एकदम फ्रेश मशरूम होते. तर आता उन्हाळ्यामध्ये ना मशरूम वगैरे टिकत नाहीत, फ्रीजमध्ये जरी ठेवले तरी. तर 2-3 वेळा असंच झालं, 2-3 पॅकेट असेच फेकून द्यावे लागले. तर या वर्षीची जी गरमी आहे, जो उष्मा आहे, इतका भयानक आहे काय विचारायला नको.
तर पोळपाट आणि लाटणं घेतलेलं आहे, तवा ठेवलेला आहे. तर आज पहिल्यांदा चपाती करताना मला इतका कंटाळा आला, कारण जे पीठ होतं ना खूप पातळ झालं होतं आणि खूप चिकट होतं. तर पातळ मम्मीला पीठ पहिल्यापासून पातळ माझी सवय होती, त्यामुळे जमतात कसंही पीठ जरी मळलं ना तरी चपात्या करायला जमतात. पण आज काय होत होतं तेच नक्की कळत नव्हतं. जेव्हा आपण गडबड गडबड घाई करतो ना तेव्हा नेमकं असं काहीतरी होतं. तर चपाती करायला खरं तर अजिबात वेळ लागत नाही, एवढी चपाती व्यवस्थित होत होती आणि शेवटी काहीतरी झालं तर हे असं. तर हे बघा, इलू माझ्या मोबाईलचं कवर नाचवत होते आणि तिला प्रश्न पडलेला की मोबाईल कुठे आहे. ती परत परत मला विचारत होती, तुझा मोबाईल कुठे आहे मम्मा, तुझा मोबाईल कुठे आहे. मग तिला सांगितले की हे बघ मोबाईल इथे व्हिडिओ करायला लावलेला आहे. तर हे बघा, एवढी मोठी चपाती लाटली आणि अगदी शेवटच्या वेळेस ती चपाती फाटलीच. मग या चपातीचा पुन्हा गोळा केला आणि आता पुन्हा चपाती लाटणार. कांदा चांगला परतलेला आहे, आता यामध्ये टोमॅटो घालायचा. तर जे लोक व्हिडिओ बघतात किंवा आमच्या एरियामध्ये आहेत जवळपास, तर मी म्हणजे तिथे कोणाला सांगत नाही मेडिकलमध्ये आलं की माझं यूट्यूब चॅनल आहे बघा तुम्ही किंवा हे ते. तर काही लोक आपणच, तुमचं मॅडम यूट्यूब चॅनल आहे का, तर हो आम्ही बघतो, छान व्हिडिओ असतात, म्हणजे असं बघून वाटत नाही म्हणजे एवढं सगळं कधी काय करता आणि कसं काय हो तुम्हाला जमतं, म्हणजे असा प्रश्न पडतो त्यांना. तर चला लोकांना काहीतरी शिकता येतं आहे, यातच मोठा आनंद. पप्पांची तब्येत वगैरे विचारतात, कारण पप्पा मला रोज मेडिकलमध्ये न्यायला वगैरे सोडायला असायचे ज्यावेळेस शशी नसतील तेव्हा. तर आता रोज दिसणारी व्यक्ती नाही दिसायला लागली की मग लोकं विचारतात काकांचं काय, मग असं असं सांगितलं की मग त्यांना खरंच हे पण खूप छान वाटतं की असं नाही त्यांना बघून वाटतच नाही की एवढे स्ट्रॉंग आहेत ते, एवढे म्हणजे. आणि नेहमी सगळ्यांशी बोलून चालून असणारी व्यक्ती त्याला नेहमी सगळेजण विचारतात. तर आलं की नेहमी सगळ्यांशी गप्पा गोष्टी करत, बोलून चालून सगळ्यांची विचारपूस करत असतात, त्यामुळे सगळेजण विचारतात. आणि नेहमी एक लक्षात ठेवायचं की आपण कोणाशी कसं बोलतो त्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. आपण जर एखाद्याला जीव लावला ना तर आपल्याला सगळेजण जीव लावतात. तर आता भले ते तिथे येत नसले मला न्यायला तरी नेहमी येणारे जाणारे त्यांची आठवण काढतात. आणि पूर्वी आमचं म्हणजे मम्मी पप्पांचा भाजीचा व्यवसाय होता, त्यामुळे इतके लोक ओळखीचे आहेत आणि फक्त त्यांचं कष्ट आणि त्यांचा प्रामाणिकपणा बघून सगळे लोक त्यांना ओळखतात. तर टोमॅटो चांगला परतलेला आहे, त्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट टाकली आहे. तर नेहमी आलं लसूण पेस्ट तयार करून ठेवायची, त्याचा खूप फायदा होतो. आणि अगदी झटकेपट 5 मिनिटाच्या आत पाव किलोची आलं लसूण पेस्ट मी कशी केलेली तुम्ही बघितलेलं आहे, नसेल बघितलं तर तो व्हिडिओ नक्की बघा. तर घाईच्या वेळेस ह्या काही खूप टिप्स आहेत त्या उपयोगी येतात. तर हे बघा, आज सगळ्या चपात्या अशा नुसत्या वाकड्या तिकड्या होत होत्या.
तर चपाती नेहमी परफेक्ट लागते, म्हणजे असं हे असं नको ते तसं नको असं असं असतं. पण आज काही केलं काही चपातीमुळे खूप माझा वेळ गेला. इकडे mushroom देखील चिरून घेते. तर मस्त फ्रेश mushroom होते. आणि नेहमी येणाऱ्यांचं मेडिकलमध्ये सगळेजण ओळखतात, कारण लहानपणापासून बघितलेलं आहे. तर काका काकींनी खूप मेहनत केली आहे, मग तुमच्या आईवडिलांनी खूप मेहनत केली आणि कुठेतरी त्या श्रमाचं फळ आहे की आज ही आमची परिस्थिती आहे. तर जीवन आहे, संकटे येणार, आजारपण येणार वगैरे, पण त्यामध्ये देवबाप सांभाळतोय हे खूप मोठं आहे. म्हणून मी सांगितलं की नेहमी कोणतीही परिस्थिती असू दे, नेहमी पॉझिटिव्ह राहायचं आणि इतरांना देखील म्हणजे ती सकारात्मक ऊर्जा जी आहे ती पास करत राहायचं. तर टोमॅटो, आलं लसूण वगैरे परतल्यानंतर त्यात थोडीशी हळद टाकलेली आहे आणि अगदी पाव चमचा कोल्हापुरी चटणी म्हणजे मसाला टाकलेला आहे. तर जसं मी सांगितलं हळूहळू स्वयंपाक साधारणतः तिखट करायला सुरुवात केली आहे. आणि यामध्ये आता mushroom, तर mushroom वगैरे अशा भाज्या करताना ना यामध्ये एकतर जास्त मीठ घालायचं नाही किंवा जास्त पाणी वगैरे घालायचं नाही, यांना अंगचं पाणी सुटतं आणि हे स्पंजच असतं एक प्रकारचा, त्यामुळे यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही. तर छान अशी वाफेवर छान भाजी होते. तर बऱ्याच वेळ जास्तीत जास्त याची खरं तर मी पुलाव बनवते. तर हे बघा, ही दुसरी चपाती माझी म्हणजे तुटलेली आहे, त्याचा पुन्हा तसाच गोळा केला. आणि त्या किचनमध्ये ना एवढं गरम होत होतं, पूर्ण घामाने भिजायला झालेलं. तर हल्ली थोडं मला सकाळचाही आणि संध्याकाळचाही मेडिकलमध्ये जायला थोडा उशीर होतो, कारण ह्या बाकीच्या गोष्टी करून जाव्या लागतात. तर चपाती भाकरीचं काही डिपार्टमेंट कधी इमर्जन्सी कोण नसेल तर असतं, नाहीतर मग दिदी असेल तर दिदी बनवते, नाहीतर मग लोणू तिकडून घेऊन येते. आणि असंही एक दोन भाकरी जरी केलं तर दिवसभर त्या संपत नाहीत. तर हा एक प्रकारचा देवबापाचा आशीर्वाद आहे, हे एक बरं आहे. आणि उन्हाळ्यात पाणी पिऊनच इतकं पोट भरतं, त्यामुळे जास्त असं चपाती भाजी वगैरे जात नाही. चपाती करून झालेल्या आहेत, तिकडे भाजी देखील होते, बाकी स्वयंपाक तर सगळा होता. चला ही एक चपाती फुगली, त्या पण जरा जरा फुगलेल्या. आणि बऱ्याच वेळेस मी एक्सपिरियन्स घेतलेला आहे, जितकी सुंदर चपाती भाकरी ना ऑफ कॅमेरा असताना होते ना, तितकी ऑन कॅमेरा होतच नाही. काय भानगड कळत नाही, पण खरीच गोष्ट आहे ती. मी बऱ्याच वेळेस अनुभव घेतलेला आहे. तुमच्यासोबत असं होतं का नक्की सांगा. ज्यावेळेस व्हिडिओ वगैरे करायचे नसतात ना, सगळी कामं इतकी भारी होतात, आणि व्हिडिओ असले की जरासं अडखळल्यासारखं गोंधळल्यासारखंच होतं. चपाती झालेली आहे, मशरूमची भाजी झालेली आहे. लगच्या लगेच ओटा आवरून घेते.
तर थोड्या वेळासाठी जरी आली तरी लोणूची तितकी मदत असते. तर मुलं सुट्टीला गेलेत, त्यामुळे घरामध्ये इतकी शांतता आहे काय विचारायला नको. पण जाऊ दे, ते तिकडे एन्जॉय करतात. तर काम झाले की लगच्या लगेच ओटा वगैरे आवरायचा. अजिबात घरात खरकटं ठेवायचं नाही, पसारा ठेवायचा नाही, म्हणजे प्रसन्न वाटत नाही. बाकी काय असं काही वेगळं कारण नाही आहे. आपलं घर नेहमी साफ असलं पाहिजे, विशेष म्हणजे किचन. तर खोलवर स्वच्छता तर करायची राहिली आहेच, बघूया ती कधी होते. तर हे जागच्या जागी ठेवते. चपातीतली वाफ गेली की ती पण डब्यात घालून ठेवेन, जेणेकरून मग ती अशी कडक वगैरे होणार नाही. तेलाचे जे बॉटल आहेत काचेच्या, त्या घासून ठेवायच्या आहेत, त्यामुळे तेल वाटीतच काढले. दूध वगैरे तापवलं, बाकी सगळी कामं झाली आहेत. mushroom ची भाजी फक्त वाफवायला ठेवली होती आणि इतकी भारी होते ना mushroom ची भाजी, झटकीपट. नक्की ट्राय करून बघा. आशा आहे आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल. चपाती करताना तुमच्यासोबत हा गोंधळ होता का नक्की सांगा. चॅनलवर अजून नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या व्लॉगसह, नव्या व्हिडिओसह, नव्या विचारांसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा. माझे नवे जुने आदलेमधले सगळे व्हिडिओ बघत राहा. तुमचं खूप सारं प्रेम द्या. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all. सगळी कामं झालेली आहेत, आता जाते मेडिकलला. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. कनेक्ट राहा.